किल्ले असावा. मित्रांनो, उत्तर कोकणातील पालघर जिल्ह्यात गर्द झाडीने वेढलेला अ कमी परिचयाचा टेहळणीगड आजही आपले दुर्गपणाचे अवशेष सांभाळत ताठ मानेने उभा आहे. ह्या किल्ल्याला भेट देण्यासाठी पश्चिम रेल्वेचे बोईसर हे ठिकाण जवळचे आहे. बोईसर रेल्वे स्थानकापासून सात किलोमीटर अंतरावर असलेले बारीपाडा हे या किल्ल्याचे पायथ्याचे ठिकाण आहे. प्राचीन काळी डहाणू, तारापूर, ठाणे, कल्याण इत्यादी बंदरातून मोठ्या प्रमाणात परदेशांशी व्यापार होत. या बंदरात उतरणारा माल विविध मार्गांनी देशावर जात असे. याच व्यापारी मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी व संरक्षणासाठी काही किल्ले बांधले जात. यापैकीच असावा हा किल्ला डहाणू व तारापूर बंदरांना देशाशी जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर प्राचीन काळी बांधण्यात आला. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून नऊशे सत्तर फूट असून या गडाचा माथा दक्षिणोत्तर अडीच एकरावर पसरलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेस आपण निघालो आहे एका सुंदर गडावरती भ्रमंती करायला, त्या गडाला व्हिजिट द्यायला आणि त्या गडाचा इतिहास जाणायला. तर मित्रांनो, हा गड आहे पालघर जिल्ह्यातील बोईसर या ठिकाणी. लास्ट टाईम आपण भोईसरमधला आशेरी हा किल्ला केला होता. या टायमाला आपण भोईसरमधला असावा ह्या किल्ल्याला व्हिजिट देणार आहोत. तर नेहमीप्रमाणे ह्यावेळेसही माझ्यासोबत माझी पार्टनर निकिता आहे आणि आम-, आम्ही दोघं निघालो आहोत या रखरखत्या उन्हात त्या गडाला व्हिजिट द्यायला. तर चला मित्रांनो, आपला जर्नी. मित्रांनो, अ, या गडाकडे जायला दोन वाटा आहेत. एक जा एक वाट जाते ती मामाच्या गाव या रिसॉर्टकडून, अ, आणि आपण जो आलो आहोत हा बेस विलेज आहे बोरी बारीपाडा म्हणून. तर, अ, विराज फॅक्टरीच्या बाजूनी तुम्ही या बारीपाडा वे, अ, जो बे बारीपाडा जो बेस विलेज आहे तिथपर्यंत पोहोचू शकता. मित्रांनो, आपल्याला जो समोर डोंगर दिसतोय, छोटासा टेकडी जी दिसतीये, या टेकडीला वळसा घालून पलीकडे जायचंय. काय बोलते निकी?
क्या बोलते तुम, क्या बोलती पब्लिक.
हां, आता इथे पोचायला किती वेळ लागणार आहे?
One and half hour,
आज दोन तास नाही बोलली तू.
दोन तास, दोन तास.
<laughs> कसं वाटतं तुला अशा रखरखत्या उन्हात दरवेळेस मला घेऊन जायला? मला काळा करायचा विचार केलायस ना तू?
<laughs>
हां, तुला वाटतं ना मी काळा हो? स्वतः तर गोरी आहे आणि मला काळा ठेवणार आहेस ना करून तू?
मी कुठे गोरी आहे, मी पण काळी आहे.
काळी काळा करणार. मला काळा करायचा विचार आहे की नाही तुझ्या मनात?
नाही.
काळा विचार तुझ्या मनात आहे की नाही असा हा आहे ना?
नाही. नाही.
मित्रांनो, आपण ह्या रस्त्याने पुढे आलो आहे आणि आता आपल्याला इथे एक छोटासा पूल लागला आहे. या पुलावरून क्रॉस करून आपल्याला इथे आतमध्ये जायचं आहे. आपल्याला असं ह्या डोंगरावरून पुढे चालत जायचं आहे या पायवाटाने. एक पायवाट खाली जाताना दिसते आपल्याला तिकडे, आणि एक ही पायवाट आपल्याला घेऊन चालली डोंगराच्या वरती. तर हा डोंगर डोंगर किंवा टेकडी ही जी आपल्याला पार करायची. खूप रखरखतं असं ऊन आहे, एक छोटं झाड पण नाही आहे सावलीसाठी. ह्या पोरींनी संकल्प घेतलाय मला, ही मागे चालते ना त्या पोरींनी संकल्प घेतलाय की हा पोरगा लवकर काळा पडला पाहिजे. दरवेळ दरवेळेस आपण जेव्हा ट्रेक करतो तेव्हा ज्या खुणा आपण लक्षात ठेवतो, ॲरोज वगैरे, तशा खुणा आपल्याला इथे पण बघायला मिळतात. हे बघा, ॲरो करून ठेवलेले. तर या खुणांकडे लक्ष देत चला. नो, आपण ह्या दिशेकडून आलो आहे आणि आपल्याला ह्या दिशेने पूर्ण वळसा घालून पुढे जायचं आहे. मित्रांनो, हे बघा, इथे बऱ्याचशा वाटा आपल्याला कन्फ्यूज करू शकतात, पण आपल्याला इथून सरळ जायचं आहे. तुम्हाला जागोजागी साईन्स दिसतील, जसे दगडांवरती ॲरो केलेले आहेत. हे बघा, एक साईन पुढे पण आहे, आपण तो पुढे जाऊन बघूया. तर असे सगळे साईन्स तुम्हाला सगळीकडे बघायला मिळणार आहेत. तर कन्फ्यूज होऊ नका, कारण की जर तुम्ही एखादी वाट चुकलात, हे बघा इथे साईन आहे, तर साईन्स आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. तर शक्यतो सायन्सकडे लक्ष ठेवत चला, कारण की इथे वाट चुकण्याची दाट शक्यता आहे.
मित्रांनो, खूपच असं रखरखतं ऊन आहे, त्यामुळे चाल मंदावली, खूप हळूहळू चालतंय. एक तर इकडे सावली पण नाही आहे, पूर्ण झाडं सुकलेली आहेत, त्यामुळे चालायला थोडा त्रास होतोय. त्रास it means दम लागण्यापेक्षा ऊनच खूप ला-, जास्त लागते, त्यामुळे थांबावं लागतंय थोडीफार सावली बघून. अर्ध्या पाऊण तासाच्या ट्रेकनंतर आम्ही या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबलेलो आहे, कारण की पूर्ण वाटेत कुठेच झाड नाही आहे आणि रखरखतं ऊन आहे, त्यामुळे अक्षरशः शरीराची लाही लाही होती आहे. तर आता इथे कुठेतरी सुख मिळालं आहे म्हणून थोडा वेळ इथे विश्रांती घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला लागतो. मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे असावागड. आपल्याला तिथे वरती टॉपला जायचं आहे. मित्रांनो, आपला आत्ताशी अर्धाच झालेला आहे ट्रेक करून, अजून बऱ्यापैकी आपल्याला अर्धा अजून जायचं आहे. तर तुम्ही बघितलं, तुम्हाला मी दाखवला असावा किल्ला अजून बऱ्यापैकी लांब आहे, तरी आपल्याला पाऊण तास तरी तिकडे पोचायला लागणार आहे अजून. तर बऱ्याच वेळानंतर हे जंगल लागलेलं आहे, त्यामुळे आता उन्हाचा त्रास थोडासा कमी झालेला आहे. गडावरती माथ्यावरती पोचल्यानंतर आपल्याला तिकडे जराही सावली वगैरे काय भेटणार नाही आहे. तर थोडंसं ऊन उतरेपर्यंत आपण जिथे चांगली बसायला जागा असेल, सावली असेल, तिकडे आपण थोडीशी विश्रांती घेणार आहे आणि ऊन उतरायची वाट बघणार आहे आणि पुढचा गड आपण त्याच्यानंतर सर करणार आहे. मित्रांनो, समोर आपल्याला दिसतोय तो असावा गड आणि वरती भगवा जर तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल तर.
मित्रांनो, आपला गडाचा जवळजवळ नव्वद टक्के भाग कंप्लीट झालेला आहे, फक्त दहा टक्के भाग बाकी आहे सर करण्याचा. इथे सावलीमध्ये थांबलो आहे विश्रांती घ्यायला. ही दमली पोरगी बिचारी लाल लाल झाली. दमली ना? दमली की नाही? नाही दमली? खरं जायचं का मग? मित्रांनो, आता फक्त एवढाच पॅच आपला बाकी आहे. फायनली मित्रांनो, आपण पोचलो या सुंदर अशा असावा गडावरती. मागे गडाचा मॅप इथे दिलेला आहे त्या लोकांनी. गड संवर्धन जे आहे बा रायगड परिवार ह्यांनी इकडे लावलेला आहे हा बोर्ड. आणि आता आपल्याला पुढे गड बघायचा आहे पूर्ण, पण त्याआधी आपण इथे करणार आहोत विश्राम थोडासा, थोडंसं काहीतरी खाणार आहोत, because ऊन खूप जास्त आहे आणि एवढ्या उन्हात गड छोटासाच आहे, आपल्याला फिरायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे आपण थोडंसं इथे थांबूया, विश्रांती घेऊया आणि मग पूर्ण गड फिरूया.
गाईज बघा माकड कसा बसलाय वर झाडावर जाऊन.
माकडा माकडा हुक तुझ्या शेण.
कसं माकड बसलंय.
तर मित्रांनो, आपला इथे आराम करून झालेला आहे. आता वाजले आहेत जवळजवळ साडेतीन आणि आता आपण गड फिरायला घेऊया, कारण की आपल्याला परत खाली उतरायचं आहे. आणि ह्यावेळेसही आपण इथे लोकल ट्रान्सपोर्टने आलेलो आहे, म्हणजे बोईसरपर्यंत ट्रेननी आणि तिकडनं आपण प्रायव्हेट ऑटो करून आलो आहे. प्रायव्हेट ऑटो करून आम्हाला ह्या बारीपाडा विलेजपर्यंत त्यांनी एकशे चाळीस रुपये घेतले, म्हणजे जवळजवळ दीडशे रुपये त्यांनी घेतले. जर तुम्ही बार्गेन करून कमी ह्याच्यात आलात तर तुम्ही येऊ शकता, अदरवाईज तुम्हाला सव्वा अकराची बस डेपोमधून बस मिळते विराज फॅक्टरीपर्यंत आणि तिथून तुम्हाला ट्रेक करत म्हणजे चालत एक किलोमीटर तुम्हाला बेस विलेजपर्यंत यावं लागेल. तर चला आता आपण गड फिरायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला ह्या बाजूला बघायला मिळते एक तोफ, दोन तोफा ठेवलेल्या, एक मोठी आणि एक छोटी तोफ आहे. आपण ती तिकडे जवळ जाऊन बघूया. बघा, सुंदर अशी तोफ आहे, एक छोटी तोफ आहे आणि ही एक मोठी तोफ आहे. आणि सुंदर असा व्ह्यू आहे इकडनं मिळतोय आपल्याला छान. समोर मोठा भगवा झेंडा फडकतोय. ठिकठिकाणी असे भगवे झेंडे या ठिकाणी रायगड बा रायगड परिवाराने लावलेले आहेत. खूप सुंदर वातावरण आहे आता इथलं. तर आता आपण निघालो जिथे तोफा ठेवल्यात त्यापासून उजव्या दिशेला. तर उजव्या दिशेला सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक बा खोदीव टाकं पाण्याचं, ते आता आपण बघणार आहोत.
हे पहा मित्रांनो, खोदीव टाका आहे हे आणि पाणी तितकंसं शुद्ध नाही आहे, एकदम गढूळ आहे आणि अशुद्ध असं पाणी आहे. आणि पुढे त्याच्या अजून एक टाका आहे, मी तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. या साईडला अजून एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं आहे, पण त्याच्यात पाणी पूर्णतः सुकलेलं आहे. पावसाळ्यात कदाचित तिथे पाणी असावं. आणि हा समोरचा सुंदर असा व्ह्यू. मित्रांनो, खोदीव टाक्यापासून पुढे आल्यानंतर आपल्याला हे बांधीव टाका लागतंय. बांधलेलं आहे म्हणजे हे टाकं बघा, तुम्हाला दिसतंय, हे दगडी चिरांनी बांधलेलं टाका आहे पूर्ण. खूप मोठा आहे, पण पाणी सध्या सुकलेलं आहे याच्यातलं. तर आपण टाक्यात उतरणार नाही आहोत, फक्त वरूनच बघणार आहोत. आता आपण ह्या साईडला पुढे चाललो आहे. या ठिकाणी आपल्याला महादरवाजा पाहायला मिळणार आहे. तर बांधीव टाकीपासून पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी महादरवाजा लागतोय. तर तुम्हाला दिसत असेल खाली तर त्या साईडला तोरण लावलेलं आहे, तिथे आहे महादरवाजा. तर आपण जरा खाली जाऊन बघूया. तर आपण उतरतोय आता महादरवाजाच्या दिशेने खालच्या साईडला. तर मित्रांनो, ह्या साईडला जो महादरवाजा आहे इथे येण्यासाठी आपल्याला जे मामाचं रि मामाचं गाव म्हणून रिसॉर्ट आहे त्या साईडनी जो रस्ता येतो तो रस्ता डायरेक्ट महादरवाजाच्या इथे येतोय. <clears throat> सुंदर इथे अशी रांगोळी काढलेली आहे. इथे कदाचित काम चालू आहे सुंदर असं. ते बघा, ते माती आहे, पण हळूच खाली जाऊया. मित्रांनो, हे जे बांधकाम दिसतंय तुम्हाला चौकोनी, हा आहे चौकोनी बुरुज. एक चौकोनी बुरुज त्या साईडला दिशेला आहे जिथे भगवा लागला होता, आणि एक हा चौकोनी, आणि त्याच्या बरोबर बाजूलाच आपल्याला महादरवाजा बघायला मिळतो. अय, काय करते,
मी असं तुला फोडून दाखवते ना परत.
काय फोडून दाखवते माहिती आहे का तुला काय आहे ते? विषारी फळ आहे ते.
काय
हो, त्याचा शाईसारखा तो नीळ नीळसारखा सगळा तुझा हात निळा निळा होऊन जाईल. बघ बोलतोय आता, बघ कसं पूर्ण निळा होईल तुझा हात.
लाल आहे, गुलाल आहे, गुलाल.
मग हां, लाल निळा. आता बघ, आता हात जाईल का तुझ्या हाताची का शाई जाणारच नाही बघ तू. बघा, हां, होळीचा कलर हे बघा.
होली है, होली है.
होळी आता जवळ येते ना.
नैसर्गिक होली आहे.
तर फायनली मित्रांनो, आपला असा सुंदर असा असावा गड फिरून झालेला आहे. खूप सुंदर गड होता. पाहण्यासारखं इथे जास्त काही नाही, तोफा आणि पाण्याची टाकं आहेत आणि महादरवाजा आहे. एक गुफा आहे, ती जो मामाचा गाव म्हणून रिसॉर्ट आहे तिकडून जो रस्ता येतो त्या रस्त्याला येताना अर्ध्यात ती गुफा लागते. तर आपण तिकडे उतरलो नाही, कारण की आपल्याला अर्ध्यात उतरावं लागेल आणि परत तिकडनं वरती चढावं लागेल. त्यासाठी आपण आता गड उतार आपण बारीपाडा जिथून आपण बेस विलेज आहे जिथून आपण आपला ट्रेक स्टार्ट केला तिथेच करणार आहोत. आपला गड उतार तिकडेच होणार आहोत. तर सुंदर असा गड आपला फिरून झालेला आहे. इथे खूप सुंदर क्षण आम्ही अनुभवले. ड्रोन शॉट एकदम उत्तम होते, तुम्हाला आवडलेच असतील. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.